अशा प्रकारे मक्याचा ढोकळा नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप छान आहे, चवीला पण खूप छान लागते. तर चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे श्वेता की दुनिया. तर बाहेर पाऊस चालू होता, खूप छान म्हटलं पावसामध्ये काहीतरी खायला करून घेऊ आपल्याला. तर मक्याचं कणीस होतं माझ्याकडे एक, मग मी काय केलं, मक्याचे कणसाचं पूर्ण व्यवस्थित काढून घेतलं साल्ट त्याचे आणि त्याचे दाणे बाजूला करायचे होते मला. तर मग मी चाकूच्या साहाय्याने त्याचे दाणे बाजूला करते. तुम्ही हाताने पण काढू शकता, पण हे खूप दोन तीन दिवसापासूनचं कणीस असल्यामुळं ते त्याचे दाणे निघतच नव्हते, म्हणून मी चाकूच्या साहाय्याने त्याला काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याला काय करायचं आहे आपल्याला, हे चाकूच्या साहाय्याने काढल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याला मस्त असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे त्याची आपल्याला जसं आपण बॅटर बनवतो इडलीसाठी तसंच बॅटर बनवून घ्यायचं आहे, जास्त पाणी ॲड करायचं नाही. आणि पाणी ॲड केल्यानंतर मस्त मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. हे हे बघा, अशा प्रकारे आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मग काय काय मिक्स करायचं ते सांगते. चवीपुरतं मीठ घालायचं, बेसन पीठ घालायचं दोन तीन चमचे आणि जिरा पावडर घालायची आणि ओ थोडासा ओवा चोळून घातलेला आहे मी. त्याला व्यवस्थित एकजीव करायचं, मिक्स करायचं, म्हणजे आपल्या गुठळ्या होणार नाहीत. हे बघा अशा प्रकारे. आणि थोडीशी हळद टाकायची, म्हणजे ढोकळ्याला आपल्या छान कलर येईल. माझं बॅटर थोडं कमी झालेलं आहे, एक दोन मक्याचे कणीस असते तर खूप छान बनलेलं बनलं असतं, पण हे पण खूप छान बनलेलं होतं आणि चवीला पण खूप छान झालं होतं. तर आता मी काय केलेलं आहे, कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. हे या पाण्यामध्ये मी एक लिंबाचा तुकडा टाकलेला आहे, म्हणजे कढई आपली घासायला जड जाऊ नये म्हणून. आणि नंतर एक त्याच्यावर जाळी ठेवलेली आहे आणि एक झाकण झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे पाण्याला उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे. आणि हे जे आपण बॅटर घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी इनो टाकलेला आहे आणि थोडंसं लिंबू टाकलेलं आहे. आणि हे इनोला पटकन मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपलं बॅटर त्या प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे. एका प्लेटला मी व्यवस्थित तेल लावून घेलेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बॅटर ओतायचं. आणि जे आपण प्रीहीटसाठी जे ठेवलेली होती चाळणी, त्या चाळणीमध्ये दहा ते पंधरा मिनिटासाठी आपला ढोकळा स्टीम करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर दहा दहा मिनिटानंतर एकदा चेक करून बघायचं, म्हणजे ढोकळा आपला चाकूला चिकटतो का नाही. जर ढोकळा चाकूला चिकटला तर समजायचं की ढोकळा रेडी झालेला नाही, आणि नाही चिकटला तर समजायचं की ढोकळा रेडी झालेला आहे. तर अशा प्रकारे हे बघा मी ठेवलेलं आहे. थोड्या वेळाने चेक करून बघायचं. मी त्याच्यावर थोडंसं चिली फ्लेक्स पण टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या मनाने टाकू पण शकता, नाही तुम्हाला टाकायचं नसेल तर स्किप करू शकता. हे बघा किती छान दिसतं, वाटत पण नाही मक्याचा ढोकळा आहे म्हणून. हा झालेला आहे रेडी. आता याला उतरवून घ्यायचं आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर मी याच्या वड्या पाडणार आहे. हे बघा अशा प्रकारे खूप छान दिसतोय ढोकळा. तर चला आता याच्या वड्या पाडायला घेऊया. चाकूच्या साहाय्याने याचे छोटे छोटे पीस कट करायचे.
आणि खूप छान लागतं खायला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, काहीतरी युनिक वाटतं. हे बेसन पिठाचा ढोकळा वगैरे आपण कधी पण खाऊ शकतो, पण हे मक्याचा ढोकळा खूप छान लागतो. आणि तुमच्याकडं म्हणजे ओले मक्याचं कणीस नसेल तर तुम्ही रात्री कोमट पाण्यामध्ये मका भिजत घालून सकाळी त्याचं बनवू शकता ढोकळा. तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान बनला होता, स्पॉन्जी झाला होता. आणि मी आता हे ढोकळ्याच्या वड्या एका बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता तडका तयार करणार आहे. तर तडक्यासाठी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात मोहरी घालायची. मोहरी गरम झाली की तडतडली की त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालू शकता किंवा नाही घातले तरी चालेल. त्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता घालायचा आणि ढोकळ्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं. त्याच्यामध्ये ढोकळा टाकून खूप छान ढोकळा लागतो. नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.